नमस्कार, मी अ, नितीन सोळंके, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. अ, आज अ, Amravati जिल्ह्यामध्ये एक अ, पत्रकार परिषद घेतली आहे आपण. या पत्रकार परिषदेचा उद्देश असा होता की आज अ, स्वयंपाक अ, घरामध्ये येणारा गॅस सिलेंडर याचा अवैध प्रकारे वापर जो आहे तो अ, शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो. एकतर हॉटेल, रेस्टॉरंट आणि अ, जे व्यावसायिक प्रतिष्ठान आहे त्या ठिकाणी तो वापरला जातो. तर यासाठी पुरवठा विभाग, पोलीस प्रशासन यांना वारंवार आम्ही निवेदनं दिलेले आहेत आणि निवेदनं देऊन यांना कारवाई करण्याकरिता आम्ही अ, सांगितलेलं आहे, परंतु त्याच्यावरती कारवाया होत नसताना आम्हाला दिसत आहेत. नंबर एक. नंबर दोन, आपल्या घरी जेव्हा गॅस सिलेंडर येतो तेव्हा तो कधी कधी एक एक किलो, दोन दोन किलो कमी येतो. तर ग्राहकांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या घरी येणारा जो गॅस सिलेंडर आहे तो मोजून घ्यायला पाहिजे. त्याचं वजन, गॅसचं वजन चौदा किलो दोनशे ग्राम असते आणि टेअरवेट पंधरा किलो, कधी सोळा किलो, कधी साडेसोळा किलो पण असू शकते. कारण का टेअरवेट जो आहे तो वेगवेगळा राहतो आणि अ, जेव्हा खाली रिकामा सिलेंडर जाते तेव्हा तोही मोजला पाहिजे, कारण का हिवाळ्याच्या दिवसामध्ये कधी कधी गॅस जमून जातो आणि तो वापस जातो, तर आपलं एक त्याच्यामध्ये नुकसान होते. आणि घरगुती गॅस सिलेंडरवरती सगळे इन्स्ट्रक्शन लिहिलेलं असतात की हा केवळ घरेलू उपयोग के लिए है, पण आपण तरीसुद्धा तो व्यावसायिक प्रतिष्ठानात वापरला जातो किंवा कुठे वापरला जातो, तो वापर होऊ नये. आणि त्याकरिता आम्ही सरकारला, केंद्र सरकारने जे डिसेंबर महिन्यामध्ये एक better management of gas cylinder अशी एक पॉलिसी काढलेली आहे, याच्यामध्ये क्यू आर कोड, बारकोडिंग आणि R F I D tagging वगैरे लागणार आहे. तर हे खूप फायदेशीर राहणार, ग्राहकांना उपयोगी होणार आहे. ज्या प्रकारे राशन आपल्याला बायोमॅट्रिक्सने मिळतो तसंच गॅस सिलेंडर ही बायोमॅट्रिक्सने मिळेल. परंतु याची अंमलबजावणी जी आहे Amravati जिल्ह्यामध्ये, Amravati जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, पुरवठा अ, जिल्हाधिकारी यांनी अ, याच्यावरती लक्ष घालून अ, जे विक्री अधिकारी आहे I O C L, B P C L, H P C L यांची बैठक घेऊन याच्यावरती तत्काल याला इम्प्लिमेंट करण्यासाठी त्यांना सांगावे किंवा अ, केंद्राला त्यांनी पत्र लिहावं की हे तत्काल चालू करा, कारण का हे चोऱ्या आणि ब- काळा बाजार जो एल पी जीचा होत आहे तो थांबेल. आणि जे ब्लास्ट होतात, मोठमोठे ब्लास्ट होत आहेत, वर्षाला एक हजारच्या जवळपास ब्लास्ट झालेले आहेत, म्हणजे दिवसाला जर म्हणलं तर तीन ब्लास्ट, हे ब्लास्ट थांबेल नंबर एक. आणि नंबर दोन, हे गव्हर्नमेंटचा राजस्वाचा जे नुकसान होत आहे करोडो रुपयाचा, सात ते आठ करोड रुपयाचा जी एस टीच्या माध्यमातून एका जिल्ह्याचा लॉस आहे, आपल्या अ, Amravati शहराचा लॉस आहे, तर तो लॉस कमी होणार. तर याकडे जिल्हाधिकारी कार्यालयांनी लक्ष देऊन I O C L, B P C L, H P C एलच्या सेल्स ऑफिसरनी याच्यावरती लक्ष देऊन याच्यावरती कारवाई कराव्या आणि संबंधित एजन्सीवरती कारवाई कराव्या, एम डी जीचं पालन यांनी करावं.